श्री स्वामी समर्थ. सर्वांना परिचित असलेलं त्रिकालबाधित कटू सत्य म्हणजे मृत्यू. पृथ्वीतलावर जन्म घेणाऱ्या प्रत्येक जीवाला कधी ना कधी मरण येणारच आहे, हे मात्र अटळ सत्य आहे. त्यातल्या त्यात मनुष्य प्राणी हा समाजप्रिय असल्यामुळे त्याला टोळी करून, वस्ती करून, वसाहत करून राहायला आवडतं. त्यातल्या त्यात मग त्यांचे एकमेकांशी संबंध तयार होतात, त्यालाच आपण नाती म्हणतो. आणि अशातच जेव्हा एखादा मनुष्य प्राण्याचा मृत्यू होतो तर मग त्या व्यक्तीचा शोक म्हणून सुतक पाळण्याची प्रथा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला ही माहिती मी तुम्हाला गरुड पुराणातल्या निर्णय सिंधू या ग्रंथाच्या आधारे देत आहे. तर प्रश्न असा येतो, आत्मा जेव्हा शरीर सोडून जातो तेव्हा त्याला कळत असतं की आपण शरीर सोडलेलं आहे, म्हणजे आपल्याला मृत्यू मिळालेला आहे. त्याला आपल्या माणसांची आठवण येत असते का? किंवा असं म्हणतात की त्यांना खूप वेगवेगळे प्रवास असतात, त्यामध्ये आपण सारखे जर त्यांची आठवण काढत राहिलो तर त्यांना त्या प्रवासात त्रास होतो. नक्की काय असतं तर याचं उत्तर असं आहे, प्रथम आपला स्थूल देह म्हणजे अन्नमय कोश गळून पडतो. पक्व झालेले झाडाचं फळ आपोआप जमिनीवर पडावे तसे या वेळेस देहातील दहा प्राण क्रमाक्रमाने शरीरातून बाहेर पडताच आत्मा चार कोशासह सूक्ष्म देह धारण करून बाहेर पडतो. तेव्हा या देहाला मरण येते. आत्मा अजरामर आहे. देहाभोवतीच हा आत्मा घुटमळत असतो. घरामध्ये रडारड सुरू होते. शेवटी स्मशानभूमीत या देहावर अग्निसंस्कार करतात. आपल्या जीवनातला हा शेवटचा यज्ञ असतो, म्हणून त्याला अंत्येष्टी असं म्हणतात. अंत म्हणजे शेवटचा आणि इष्टी म्हणजे यज्ञ. अंत्येष्टीच्या वेळेस जे काही मंत्र म्हटले जातात त्याचा अर्थ असा आहे की मेलेल्या व्यक्तीला संबोधून ते मंत्र असतात, कारण आत्मा तिथे हजर असतो आणि तो हे सगळं पाहत असतो. तेव्हा त्या मंत्राचा आशय असा आहे की आता तुमच्या या देहाशी काहीच संबंध राहिलेला नाही, तुम्ही आता पुढच्या मार्गाला जा. याला गती प्राप्त होणं असं म्हटलं जातं. आता आम्ही तुमचा देहसुद्धा जाळून टाकणार आहोत असं म्हणून त्या प्रेतावर संस्कार केले जातात. इथे मी तुम्हाला शब्दशः अर्थ सांगितलेला आहे. प्रत्यक्ष त्यावेळेस श्लोक किंवा ते मंत्र म्हटले जातात. संस्कार करणारा असतो तो आपल्या डाव्या खांद्यावर पाण्याने भरलेला माठ घेऊन प्रेताला अपसव्य म्हणजेच डावी प्रदक्षिणा घालतो.
यावेळेस एका दगडाने खांद्यावरील मडक्याला एक भोक पाडलं जातं. अशा पद्धतीनं तीन प्रदक्षिणा करून प्रेताच्या मस्तकाजवळ उभं राहून ज्या दगडाने माठाला छिद्र पाडलं गेलं तो दगड खांद्यावर माठ असणाऱ्याच्या मागे ठेवतात. मग त्या दगडावर खांद्यावरील माठ मागे सोडून देतात आणि तेव्हा त्या माठाचा फट असा आवाज होऊन तो फुटतो. त्यालाच घटस्फोट असं म्हणतात. आता आत्ताच्या आधुनिक काळाची ही शोकांतिका आहे की नवरा जिवंत किंवा बायको असतानाच घटस्फोट दिला जातो, घेतला जातो. या ठिकाणी डाव्या मनगटाने बोंब मारली जाते आणि सांगितलं जातं की तुमचा आमचा संबंध संपला, आता तुम्ही इथून जा. मग तो दगड गळ्यात घातलेल्या वस्त्रामध्ये बांधतात, त्याला अश्मा असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रेताला जाळलं जातं. यालाच आपण प्रेतदहन किंवा शवदहन म्हणतो. आत्मा हे सगळं पाहत असतो. त्याला आपला देह जळताना पाहून खूप वाईट वाटतं, रडायला सुद्धा येतं. आता इथे बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका येईल की आत्मा रडतो का? तर आत्मा अजून सुद्धा चार कोशांमध्ये बंद असतो. त्याला मनोमय कोश असल्यामुळे वासना भावना सुद्धा असतात आणि अर्थातच त्याला सुद्धा रडू येतं, पण आपल्याला ते दिसत नाही. प्रेताला अग्नी दिल्यावर आपण मात्र घरी येतो. तो आत्माही आपल्यासोबत घरी येतो, मात्र तो फडक्यात बांधलेल्या अश्मावर बसलेला असतो. म्हणून फडक्यात बांधलेला अश्मा दाराच्या बाहेर ठेवतात. दहा दिवस हा आत्मा तिथं बसलेला असतो. घरात दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावला जातो. याला नमस्कार करून जी मंडळी निघून जातात तर ती आपल्या घरी निघून जातात आणि घरातील माणसं आंघोळ करून पिठलं भात खायला मोकळी होतात. पुढे काय होतं, अश्मा घराबाहेर ठेवतात. आलेली मंडळी दिव्याला नमस्कार करून निघून जातात. घरातील मंडळी पिठलं भात खाऊन दुःख करीत बसतात. पुढे अशी अंधश्रद्धा आहे की मेलेल्या व्यक्तीला पुढील मार्ग दिसावा म्हणून दिवा लावतात व त्या दिव्याखाली राख किंवा पीठ पसरून ठेवतात. कारण त्या दिव्याखाली पिठावर किंवा राखेवर गेलेल्या माणसाला कोणता जन्म मिळाला त्याची पावलं उमटतात. तर असं तुमच्याही घरी करत असतील तर इथून पुढे असं करत जाऊ नका. हा सर्वदूर पसरलेला गैरसमज आहे आणि पूर्णतः चुकीचा सुद्धा आहे. असं कोणतंही खरं मानलं जात नाही की हे जे काही दिवा आणि त्याखाली कोरडं पीठ किंवा राख पसरून ठेवणं ही सर्वस्व चुकीचं आहे. लगेच त्याला दुसरा जन्म मिळत नाही. त्याची प्रक्रिया आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. पण हा जो दिवा लावला जातो तो दिवा म्हणजे मृत व्यक्तीचे प्रतीक आहे.
आता तरी फोटो काढण्याची व्यवस्था आहे म्हणून गेलेल्या व्यक्तीचा फोटो लावला जातो, पण पूर्वीच्या काळी फोटो काढण्याची सोय नव्हती, म्हणून त्या आत्म्याचे प्रतीक आत्मज्योत म्हणून पणतीमध्ये ती ज्योत दहा दिवस तेवत ठेवायची. कारण दहा दिवस आत्मा घराबाहेर बाहेरच्या आश्म्यावर असतो आणि दहा दिवसानंतर त्याचा पुढचा प्रवास सुरू होतो. त्या दहा दिवसांमध्ये अनेक नातेवाईक, मित्रमैत्रिणी, परिवार भेटायला येतात. घरातली मंडळी रडत असतात. आलेली मंडळी गेलेल्या व्यक्तीबद्दल घरात चांगलं बोलतात, बाहेर पडलं की नको ते बोलतात. हे सगळं तो आत्मा पाहत असतो, ऐकत असतो. आपल्याबद्दल कोण खरं कोण खोटं बोलतो, कोण खरं खोटं रडतो हे सगळं त्याला कळत असतं. त्यामुळे त्याला खूप दुःख होतं आणि रडायला सुद्धा येतं. म्हणूनच असं म्हटलं जातं, भलेही गेलेला व्यक्ती स्वभावाने कसाही असेल किंवा आपला तो दुश्मन का असेना, शत्रू का असेना, पण गेलेल्या व्यक्तीबद्दल नंतर कधीही वाईट बोलायचं नसतं. या दहा दिवसाच्या आत प्रेताची रक्षा आणि अस्थिचं विसर्जन वाहत्या पाण्यात मातीच्या किंवा तांब्याच्या कलशातून कलशासकट करावं. तो कलश घरी आणू नये. भलेही तांब्याचा असला तरी दहाव्या दिवशी त्या आश्म्याला घेऊन घाटावर किंवा नदीच्या किनारी जातात. तिथे तिथे अग्नी देणाऱ्याने क्षौर करावे. म्हणजे काय, दाढी मिशा आणि डोक्यावरील केस काढावेत. या घाटावर किंवा नदीच्या किनारी किंवा पाण्याच्या ठिकाणी जो काही विधी केला जातो तो म्हणजे काय असतो, या आत्म्याचा प्रवास कसा सुरू होतो, त्याचं पुढं काय होतं, तर बघा, दहाव्या दिवशी ज्या आश्म्यावर आत्म्याचा वास असतो तो आश्मा घेऊन घाटावर येतात, क्षौर करतात आणि त्या आत्म्याला सद्गती मिळवण्यासाठी संस्कार करतात. आता ते संस्कार म्हणजे काय असतात तर ते सुद्धा पाहू. तर एकाने शंका विचारली होती की क्षौर का करतात, आणि तुमच्यापैकी सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न असेल की दाढी मिशी का काढतात. तर याचं उत्तर असं आहे, जेव्हा आपण एखादं कार्य करतो, त्यातल्या त्यात पुण्यकर्म करतो, एखादं व्रत करतो, अनुष्ठान करतो, तेव्हा क्षौर करावं लागतं. आपला देह शुद्ध करूनच अशी कर्म केली जातात. म्हणून स्त्रियासुद्धा काही व्रतवैकल्य करायचे असतील तर केस अवश्य धुतात. आपण न कळत न कळत दररोज अनेक प्रकारचे पाप करीत असतो आणि आपण केलेली पापं आपल्या देहात आपल्या केसाला धरून घट्ट बसतात. म्हणून तर दर पौर्णिमेला अमावस्येला प्रत्येकाने क्षौर करावं. अजूनसुद्धा संन्यासी लोक दर अमावस्या पौर्णिमेला क्षौर करतात, पण आता केस वाढवायची फॅशन आलेली आहे. एका जीवाला सद्गती देणं हे सुद्धा पुण्यकर्मच असतं. त्यामागचा दुसरा हेतू असा असतो की गेलेल्या माणसाबद्दल आपण कृतज्ञता भावना, त्याचबरोबर प्रेम हे सगळं व्यक्त करायचं असतं. मुंडन करून हे सगळं व्यक्त करण्याची ही एक प्रथा आहे. दहाव्या दिवशी तीन पिंड करून त्यांच्या शेजारी हा अश्मा ठेवतात. मंत्रयुक्त करून त्या आत्म्याला पिंडामध्ये विलीन करतात आणि त्यांना असं सांगितलं जातं की तुमचा देह जाळून टाकलेला आहे, तुमच्या नावाने क्षौर केलेलं आहे.
आता तुमचं इथं काहीही शिल्लक राहिलेलं नाही, आता तुम्ही पुढच्या मार्गाने सद्गतीला जा, अशा आशयाचा तो विधी केल्यानंतर तो पिंड एका बाजूला नेऊन ठेवतात. जर त्या आत्म्याची वासना कशामध्ये राहिली नसेल तर पटकन कावळा त्या पिंडाला शिवतो, अन्यथा तासनतास गेले तरी शिवत नाही. कधी कधी मग शेवटी गाय आणण्याची सुद्धा प्रथा आहे, म्हणजे गायीला तो नैवेद्य दिला जातो. पण जर वासना कशामध्ये राहिलेली असेलच तर मग गायसुद्धा तो नैवेद्य खात नाही किंवा गायसुद्धा ती पिंड तो जो काही पिंड बनवलेला असतो तर ते खात नाही. कावळा आणि कुत्रा हे दोनच असे आहेत की त्यांना मृत्यू आणि आत्मा दिसतो. म्हणून कुणी मरणार असेल तर तिथली कुत्री भेसूर रडतात किंवा बऱ्याचदा आपल्याला असे अनुभवसुद्धा येतात. कावळा शिवल्यानंतर मग सगळे त्या अश्म्याला म्हणजे दगडाला अंगठ्यावरून पाणी देतात. यालाच पितृतर्पण करणं किंवा तर्पण करणं असं म्हणतात. तर यामध्ये सुद्धा प्रतिप्रश्न असा येतो, अंगठ्यावरूनच पाणी का देतात? तर याचं उत्तर असं आहे की देवांना, ऋषीगणींना किंवा पितरांना जे पाणी दिलं जातं त्यांना तर्पण म्हणतात. आपल्या हाताची जी पाच बोटं आहेत, पाचही बोटं वेगवेगळी आहेत, पाचही बोटं सारखी नसतात असं आपण म्हणतो. तर हेच त्यातला अंगठा आणि अंगठ्या शेजारचे जे बोट असतं ते म्हणजे तर्जनी, आणि ही दोन बोटं पितरांसाठी आपल्याला वापरायची असतात. मधलं बोट स्वतःच्या कपाळावर गंध किंवा कुंकू लावण्यासाठी वापरावं. करंगळीच्या शेजारचं बोट अनामिका याने देवांना, गुरूंना आणि साधू संतांना गंध लावावा. म्हणून देवाला तर्पण करताना सरळ हातावरून पाणी द्यावे. ऋषींना तर्पण करताना करंगळीच्या हाताने तिरकी ओंजळ करून पाणी द्यावे. तर त्यामध्ये सुद्धा असा प्रश्न विचारला जातो, हल्लीच्या धावपळीच्या जीवनात समजा आपल्या अगदी जवळचं कोणी वारलं, त्यांचं सुतक असेल तर मग सुतक असलेल्या व्यक्तीने त्याच्या व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ऑफिसच्या ठिकाणी जाऊन त्याचं कर्तव्य करावं का किंवा ते जरुरी असतं का? तर याचं उत्तर असं आहे की सुतकामध्ये घरातील देवपूजा आणि कोणत्याही प्रकारचं मंगल कार्य करू नये. एखाद्या बाळाचं बारसं असेल किंवा लग्न कार्य असेल तर तिथे सुद्धा जाऊ नये. यालाच आपण मंगल कार्य म्हणत असतो. <clears throat> कुठल्याही देवळात जाऊ नये. मात्र देवतेचं बाहेरून दर्शन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आपला जो नेहमीचा नित्यनियम आहे म्हणजे घरी आपण दररोज जी कामं करतो ती सगळीच करू शकतो. त्यामध्ये आपण देवाची काही कामं म्हणायची झाली तर हरिपाठ वाचू शकतो. गायत्री मंत्र दहा ते तेरा दिवस म्हणायचा नाही. म्हणजे एकतर सुतकाचे दहा दिवस आपण पाळतो, पण एकदम घरातलाच व्यक्ती असेल तर तेरा दिवसापर्यंत विधी चालतात. त्यामुळे तेरा दिवस तुम्ही गायत्री मंत्र म्हणायचा नाही. मात्र इतर देवांचा नामजप असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल तर ते करण्यास अजिबात हरकत नाही. नित्याची नोकरी कामधंद्यास जायला हरकत नाही. मात्र ज्या व्यक्तीने अग्नी दिलेला आहे त्याने यापैकी कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीयेत. <clears throat> म्हणजे त्याने देवपूजा, देवाचं बाहेरून दर्शन घेणं, कीर्तन, प्रवचन या सगळ्याच गोष्टी टाळायच्या आहेत आणि शक्यतो आपल्या गावाची जी शिव असते ते ओलांडून सुद्धा कुठं जायचं नाही. दहा दिवस घराबाहेर सुद्धा जाऊ नये. सुतकामध्ये पलंग, गादी याच्यावर झोपू नये. चहा सोडून कुठलेही गोड पदार्थ खाऊ नये. दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला टिळा लावू नये. अत्तर असेल, तुम्हाला स्प्रे परफ्यूम मारायची सवय असेल तर ती सुद्धा या शोककाळामध्ये टाळावी. नवीन वस्त्र परिधान करू नये. बाकी नित्याचं देण्याघेण्याचं म्हणजे पैशाचे जे काही व्यवहार चालू असतात, काही आपण घेतो तर ते तुम्ही चालू ठेवू शकता. दहाव्या आणि अकराव्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे तुम्ही सातव्या दिवसाच्या पुढे धुवू शकता. याला आपण सुतक काढणं म्हणतो. या कालावधीमध्ये आपण आपल्या घराची स्वच्छता करू शकतो, सगळीकडे गोमूत्र शिंपडू शकतो. अकराव्या दिवशी तुम्ही कपाळाला कुंकू, टिकली किंवा गंध लावू शकता. बरेच जण जेव्हा दहाव्याचा विधी उरकतो त्यानंतरच कपाळाला कुंकू टिकली लावून घेतात, तर तेही अगदी योग्य आहे. या आत्म्याला पुढील गती कर करता अकरावा, बारावा आणि तेराव्या दिवशीचे विधी नक्की करावे. बऱ्याच ठिकाणी एकदा दहावा दहाव्याचा विधी झाला की त्यानंतर डायरेक्ट तेराव्याचा विधी केला जातो. तर काही ठिकाणी चौदाव्या दिवशी घरामध्ये निधन शांत, उदक शांत करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकरांना, नातेवाईकांना गोडाचं भोजन द्यावं. संध्याकाळी अग्नी देणाऱ्याने डोक्यावर नवीन टोपी घालावी, खांद्यावर टॉवेल आणि उपरणं घ्यावं, शंकराच्या मंदिरात जावं आणि शंकराच्या मंदिरात जो गाभारा असतो म्हणजे जिथं शिवलिंग स्थापन केलेलं असतं तिथे पिठाच्या दिव्यामध्ये तूप टाकून निरंजन लावून यावं. शंकर ही मृत्यूची देवता असल्याने आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी आणि कुटुंबातील सर्वांचे रक्षण व्हावं अशी प्रार्थना करून डोक्यावरील टोपी आणि खांद्यावरील उपरणंसुद्धा तिथेच ठेवून यावं. निरंजनसुद्धा घरी आणायचं नाही. भलेही तुम्ही स्टीलचं किंवा पितळेच्या निरंजनामध्ये दिवा लावलेला असेल तरी ते निरंजन तुम्हाला तिथेच दान करून यायचं आहे. सुतक कुणाचं नसतं तर मरणाच्या इच्छेने खूप दिवस एखाद्याने उपवास केला आणि त्याचा देह त्यागला, शस्त्रानं किंवा विष पाण्यामध्ये उडी घेऊन, टांगून घेऊन, पर्वतावरून उडी मारून म्हणजेच काय आत्महत्या जर एखाद्याने केलेली असेल तर अशा व्यक्ती अशौच नाही, म्हणजे तुम्ही सुतक नाही पाळलं तरीसुद्धा चालेल, कारण अशाला देवाघरचं मरण आलेलं नसतं, त्याने ती स्वतःची आत्महत्या केलेली असते. गुरुहत्या करणारा वगैरे अशा प्रकारच्या त्याज्य व्यक्तीचे दाह धर्म करू नये किंवा दाहकर्म करू नये किंवा त्याचं सुतकही पाळू नये असं आपलं निर्णय सिंधू ग्रंथ जे आहे ते सांगतं. नास्तिक किंवा नीचकर्म करणारे, पितृकर्म जे करत नाही अशाकडे जेवणसुद्धा करू नये किंवा अशाच्या हातचं पाणीसुद्धा पिऊ नये. शास्त्राचा उद्देश सर्वांनी नियमात चांगले असावे असा असावा, म्हणूनच हे नियम केलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगितलेली आहे ती प्रत्येक हिंदू धर्मीय व्यक्तीला ही माहिती असावीच.
तर व्हिडिओची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.